बघा, भाजपा बेस्ट कामगार संघ ही दोन हजार सोळापासून बेस्ट उपक्रमामध्ये कार्यरत आहे आणि कामगारांच्या प्रश्नासाठी कुठलंही सरकार असो, विरोधी पक्षाचं असो की आज आमचं सरकार आमचं आहे, आम्ही कामगारांचे प्रश्न घेऊन त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करतो. अनेक प्रश्न आमच्या देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सोडवलेले आहेत. त्या अनुषंगाने कोणी काही बोलत असेल, आमचा काही संबंध नाही, आमचा काही हे नाही, तर त्यांनाच त्यांनाच माहिती की कोणाचा संबंध आहे आणि कोणाचा नाही. आमच्या भाजपाच्या परिवारातील जे लोक आहेत, जे मंडळी आहेत, जे आमच्या एका विचारधारेचे आहेत, त्या लोकांच्या माध्यमातून ही संघटना बनलेली आहे भाजपा बेस्ट कामगार संघ. आणि ते काही पक्षासाठी काम नाही करत, ते कामगारांसाठी काम करते. त्यामुळे त्यांचे जे आरोप आहेत किंवा त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो चुकीचा आहे.
सर, काय आव्हान कराल आज कामगारांना या ठिकाणी, काय आव्हान कराल?
या ठिकाणाहून कामगारांना मी एकच आवाहन करतो की आज बेस्ट एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा व्याज दर साडेदहा टक्क्याच्या वरती आहे. आज साठ पासष्ट वर्ष झाले ही पतपेढी चालते आणि आज कॉर्पोरेट जगतामध्ये महिंद्रा ग्रुप असू द्या, टाटा ग्रुप असू द्या, कुठलाही ग्रुप असू द्या, त्या ग्रुपमध्ये चार रुपये पाच रुपयांनी आज कामगारांना लोन मिळते. ही शासकीय उपक्रमातली पतसंस्था असून सुद्धा या ठिकाणी व्याजाचा दर कमी नाही आहे. आमचा एकमेव उद्देश कामगारांना सेवन पर्सेंटपर्यंत लोन उपलब्ध करून देणे हा एक उद्देश आहे. दुसरा उद्देश आहे, आज आपण कुठलाही पैसा, कुठल्याही ट्रान्सफर पैशाचा आपण जीपे करतो, एका सेकंदात पैसे जातो. आज या देशातल्या सर्व बँका डिजिटलायझेशन झालेल्या आहेत आणि पतसंस्थाही झालेल्या आहेत. तर आम्ही ही पतसंस्था अशी डिजिटलायझेशन करू की कामगारांना एका दिवसात, एका तासात तत्काळ अमा आपत्कालीन लोन मिळावं. कारण की बघा, आमचे बेस्ट ड्रायव्हर कंडक्टर आहेत, कधी काय होऊ शकते, अपघात होऊ शकतो, त्यांच्या कुटुंबावर प्रसंग कुठला येऊ शकतो. काय एवढा पगार नाही आहे कामगारांना की ते लाख रुपये दोन लाख रुपये इमिजिएटली त्या हे होतील. तर उद्या जर एखादी एक लाख दोन लाखाची गरज पडली तर त्यासाठी पतसंस्था आहे ना, ही एक सोसायटी आहे, या सोसायटीकडून आम्हाला पैसा मिळाला पाहिजे. म्हणून आम्ही एका तासात, एका दिवसात त्या कामगारांच्या खात्यावर आपत्कालीन तात्काळ लोन आम्ही आमच्या सं आमच्या संचालक मंडळाच्या माध्यमातून देऊ. हा एक आमचा दुसरा उद्देश आहे. तिसरा उद्देश आहे की या ठिकाणी आजपर्यंत असं चाललेलं आहे की एखादा लीडर, एखादा प्रतिनिधी युनियनचा, त्याची सही पाहिजे किंवा एखाद्या ओ ए अधिकारी आहे त्याची सही पाहिजे तरच लोन मिळेल, तरच लोनसाठी पुढे जाते. तर आम्ही ही जी अडवणूक आहे ही आम्ही थांबवणार आहे.
आणि त्या कामगाराला पाच लाख रुपयापर्यंत विना जामीन. काय गरज आहे जामीनची? आज मोठ्या मोठ्या बँका करोड रुपये विदाऊट जामीनचे लोन देतात आणि हे तर आमची कायम नोकरी आहेत, कायम कामगारांची संस्था आहे. आम्ही पाच लाखापर्यंत विदाऊट यांनी जामीनदार आम्ही त्यांना लोन देणार आहे. आणि तिसरा मुद्दा आहे की कामगारांचे आज बघा, आमच्या मोदी सार मोदी साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाच लाखापर्यंत मेडिक्लेम इन्शुरन्स, आज हॉस्पिटलमध्ये पाच लाखापर्यंत उपचार होतो. मग आमची संस्था असून, आमच्याकडे पैसा असून आम्ही ती सुविधा देत नाही, का देऊ नये? म्हणून आम्ही सोसायटीच्या माध्यमातून जवळजवळ दहा लाखाच्या वरती मेडिक्लेम इन्शुरन्स पॉलिसी देऊन कामगारांना आम्ही त्याच्या कुटुंबाला, त्याच्या पाल्याला जर जमलंच तर आमचे जे आम्ही आता मुंबईत आलो ना, सर्व कामगार काही मुंबईत गावाहून इकडे आलो, आमचे काही आमच्या गावाला पण लोक आहेत, आईवडील, त्यांना पण या सुविधेचा लाभ कसा घेता येईल, दहा लाखामध्ये त्यांना कसा आणता येईल, हे आमचा एक उद्देश आहे. आणि तो आम्ही चारही गोष्टी आम्ही पूर्ण करणार या आमच्या या निवडणुकीच्या. आजच्या आमचं जर पॅनल निवडून आलं, आमचं पॅनल शंभर टक्के निवडून येणार, याच्यात काही दुमत नाही. लोकांना आमच्या आम्ही लोकांच्या गरजा पूर्ण करणार आहोत आणि या चार गरजा खूप महत्त्वाच्या आहेत.
धन्यवाद.